मित्रांनो. तर बघू शकताय कांदा लागवड वगैरे चालू आहे आणि आपलं सगळं अस्तित्व आहे मित्रांनो. तर आपलं सर्वस्व म्हणजे आपली मालकीण आपल्याकडे उभी आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आजच्या स्थितीमध्ये मित्रांनो म्हणजे आज रोजी अकरा तारीख आज आपण आलो आणि गावामध्ये कांदा लागवड करण्यासाठी मित्रांनो. दिवसभरापासून खाल्ले गावा झाले आणि आता ह्या वावरामध्ये लागवड करायची मित्रांनो, परंतु पाणी इश्यू झालेला आहे, म्हणजेच लाईट गेलेली आहे, तरी पण साम्राज्य उभं आहे आपलं. आणि समोर शेतकरी वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो. इथला व्ह्यू वगैरे पण बघू शकता, एकदम भारी असा व्ह्यू आहे मित्रांनो. साईडलाच मित्रांनो पवन चक्का वगैरे आहे. तर मित्रांनो बघू शकता आता लागवडीला काम चालू झालंय. आणि मित्रांनो आज आपली बिशी होती, तर तुम्हाला जे आजीबाई दाखवले मगाशी मित्रांनो, तर त्यांचाच आज नंबर लागला होता. तर मित्रांनो बघू शकता व्ह्यू इकडला, इकडं निळा आभाळ आहे मित्रांनो. आणि या साईडला बघितलं तर मित्रांनो एकदम काळभोर आभाळ आहे. व्ह्यू असा चांगला इथला मित्रांनो बघू शकता. इथनं समोरच मोठी टावरची लाईन वगैरे पण गेलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आपल्या लेबर लोकांची सुट्टी झाली आहे, बघू शकता. मालकीनबाई रस्ता खाली उभी. तर मित्रांनो हा जो रोड दिसतो तुम्हाला, तर हा अहिल्यानगर कल्याण बायपास रोड आहे मित्रांनो. तर थोडंसं अंतरावरती मित्रांनो बघू शकतो तुम्ही थोडं. आणि गावी आपल्या लेबर लोकांची सुट्टी झाली मित्रांनो. आता आपल्याला मित्रांनो बाजार करण्यासाठी आणि गावामध्ये जायचे. आज गुरुवार मित्रांनो, त्यामुळे आज आणि गावचा बाजार आहे. तर चला भेटूया आणि गावामध्ये. तर मित्रांनो आपण आता आणि गावामध्ये आलोय, बघू शकताय. आज गुरुवारी तुम्हाला बोललो होतो बाजार निमित्त, तर लेबर लोकांना आपण उतरवलेले गाडी खाली. तर मित्रांनो लेबर सोडल्यानंतर बघू शकता काही क्षणामध्येच पावसाने आगमन केलेले आहे स्वामीच्या मंदिरापाशी मित्रांनो आपण बघू शकता. आणि गावामधले असणारे रंगस्वामी महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी बाजार भरलेला आहे आणि पब्लिक वगैरे एकदम चांगली आहे, बाजार घेण्यासाठी आली पब्लिक मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो पावसाचा एक झाला एकदम खतरनाक, बघू शकता. पावसामध्ये खायला आनंद लुटतो अन्नाचा, बघू शकता. चाचा आमच्या पुढे बघू शकता पाऊस मित्रांनो, पाच मिनिटाचा पाऊस आला परंतु पाणी पाणीच करून गेला, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो दूर वाहून गेलेत व्यापारी लोकांचे, म्हणजे शेतमजुरांचे वाहू शकतात कदाचित. आपल्या मित्रांनो बाजार घ्यायचा बाकी आहे मित्रांनो. पाऊस झाला चालू, बाजार घ्यायचं काम चालू आहे बघा तुम्ही. पाणी चालू आहे खालून आणि आपलं काम चालू आहे बाजार घ्यायचं. पब्लिकचं रिॲक्शन बघा मित्रांनो. दोडका घेतलाय, गवार घेतली मित्रांनो, आता मिरची घ्यायचं काम चालू आहे.
द्या कोथिंबीर द्या पाहुणे, द्या ना आता द्या टाका. मित्रांनो बघा आपण आता यांच्या बस आलो होतो, आपण डाळ वगैरे घ्यायची होती, परंतु पावसाने एवढा जोर राखलाय का पूर्ण डाळीचे वगैरे बिनधास्त झाले, बघू शकताय. तर मित्रांनो आता आपण आहे खिंडीमध्ये म्हणजे नळवणीच्या रोडला. तर आता टाइम झालाय मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सात वाजून पाच मिनिट झाले मित्रांनो, तरी अजून आपण लेबर नाही सोडले, कारण आज तुम्ही बघू शकतेच असेल की आणि गावामध्ये होणाऱ्या पावसामुळे किती कल्ला झाला. त्यामुळे मित्रांनो बाजार घेण्यासाठी सर्वांना उशीर झाला. तर आपण पण बाजार वगैरे घेतला मित्रांनो, बघू शकता आमच्या गावातल्या काकी आपल्याला भेटल्या मित्रांनो, त्यांना पण घेतले. आता चाललोय आपण. तर मित्रांनो पाऊस जास्त झाल्यामुळं रोड एकदम खराब झाला होता. तर आलो आपण मित्रांनो घरी लेबर वगैरे सोडून, आणि आपल्याला जायचे आता साईबाबाला. आज गुरुवार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलो साईबाबाच्या मंदिरामध्ये, बघू शकता आमच्या गावातले प्रसिद्ध असं हे साईबाबांचं मंदिर आहे मित्रांनो. हॅलो हॅलो हॅलो,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
हा म्हटलं कुठले आहे पाहुणे? टाकल्याचे काय किती माल? हॅलो.
आहे का बरोबर?
तर मित्रांनो या सर्वजण जेवण करायला या ठिकाणी मंदिरामध्ये मित्रांनो धूप आरती चालू आहे आणि माझ्या पुढे बघू शकता ओम आणि मी जेवण करण्यासाठी बसलेलो आहे. तर या ठिकाणी बघू शकता पब्लिक वगैरे सर्वांचं जेवण वगैरे करून झाले. धूप आरती नंतर मित्रांनो जेवढे लोक वगैरे आले जेवण करणारे जेवण करतील. तर मित्रांनो आपलं पण जेवण झालेलं आहे आणि शेवटचे भाविक भक्त जेवण करण्यास आले होते, त्यांचं जेवण चालू मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर हा ब्लॉग मित्रांनो याच ठिकाणी येऊन झाला. तर मी भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.